नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणीमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की काही लाडक्या बहिणी म्हणतात की आमच्या खात्यामध्ये 500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले. काही लाडक्या बहिणी म्हणतात की आमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले आणि 1500 रुपये अजूनही आले नाही. म्हणजे राज्य शासनाने किंवा त्या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता हा एकूण दोन्ही मिळून समजा त्या ठिकाणी आपल्याला 3000 रुपये मिळणार होता, पण तो 1500 रुपयेच मिळाला. काही महिलांच्या खात्यामध्ये 500 रुपयेच मिळाला. मग हा का मिळाला आणि 1500 रुपये कधी येणार याची सविस्तर माहिती तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर लाडके बहिणींनो, आपण जाणून घेऊया की आपल्या बँक खात्यामध्ये सुरुवातीला 500 रुपये ज्या महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहे, मग ते 500 रुपयेच का आले, तर ते आपण त्या ठिकाणी अगोदर जाणून घेऊया. तर हे 500 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहे, जे की शेतकरी महिला आहे, ज्यांच्या नावावर जमीन आहे, ज्या महिलांना PM किसान, CM किसान म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2-2 हजार रुपये महिलांच्या ज्या खात्यामध्ये येत आहे, अशा महिलांच्या खात्यामध्ये 500 रुपये आलेले आहे. मग ज्यावेळेस GR निघाला होता, त्या GRच्या माध्यमातून सांगितलं गेलं होतं की ज्या महिलांना 18,000 रुपये म्हणजे लाडक्या बहिणीचे 12 महिन्याला आपल्याला 18,000 रुपये मिळतात. मग हे 18,000 रुपयाचे जर वर काही महिलांना मिळत असेल तर मग लाडक्या बहिणीचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार, किंवा लाडक्या बहिणीचे 18,000 रुपये म्हणजेच 18,000च्या खाली जर एखादी योजनाचे पैसे लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी मिळत असेल तर मग त्याची भरपाई करून त्या ठिकाणी 18,000 रुपयापर्यंत लाडक्या बहिणींना पैसे देण्याचं काम हे सरकार करणार होतं आणि ते आता करतही आहे. मग ज्या महिलांच्या खात्यामध्ये 500 रुपये जमा झाले आहे तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 500 रुपये यामुळे जमा झाले आहे की त्या महिलांना मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे मिळून आपल्याला वर्षाला त्या ठिकाणी 12,000 रुपये मिळत असतात. मग तफावत आहे की 6,000 रुपयाची. मग लाडक्या बहिणींनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला त्या ठिकाणी 500 रुपये आले म्हणजे आपल्याला 12 महिन्याचे त्या ठिकाणी 6,000 रुपये म्हणजे महिन्याला 500 रुपये आणि 12 महिन्याला 6,000 रुपये असे मिळून आपल्याला त्या ठिकाणी ते 12,000 आणि हे 6,000 म्हणजे आपल्याला 18,000 रुपये अशा पद्धतीने मिळत आहे आणि यापुढे मिळणारही आहे. कारण महिलांना आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की आता आपल्याला यापुढे ज्या शेतकरी महिला आहे त्या शेतकरी महिलाच्या खात्यामध्ये इथून पुढे आता 500 रुपयेच त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच आपल्याला आता वर्षाला 6,000 रुपये त्या ठिकाणी या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मिळणार आहे आणि नमो शेतकरी माध्यमातून आपल्याला 12,000 रुपये अशा वर्षाला 18,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे.
हा विषय आपला क्लिअर झालेला आहे. मग आता ज्या महिला लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र आहे त्यांचं कोणत्याही योजनेचा त्या ठिकाणी त्या लाभ घेत नाही, पण अशा महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार होते, पण ते 1500 रुपये आले. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, ट्विट करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी 7 मार्च पासून आपल्या डीबीटीच्या मार्फत त्या ठिकाणी वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यात 1500 रुपये आलेले आहे, म्हणजे फेब्रुवारीचे 1500 रुपये आलेले आहे, तर ते आपल्याला ज्या महिलांना मिळाले त्या महिलांना आता 7 मार्च पासून ते आपल्याला 12 मार्च या कालावधीमध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये मिळणार आहे. मग ज्या महिलांना 1500 रुपये आले त्या महिलांना पुन्हा आता 1-2 दिवसामध्ये 1500 रुपये मिळणार आहे. ज्या महिलांना अजूनही 1 रुपया आला नाही त्या महिलांना थेट 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत त्या ठिकाणी जमा होणार आहे. आणि ज्या महिला नमो शेतकरी महासन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी महिला आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा 500 रुपये येणार आहे, म्हणजेच त्या महिलांच्या खात्यामध्ये 1000 रुपये. आणि ज्या लाडक्या बहिणीच्या पात्र आहे तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये असे महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे लवकरच मिळणार आहे, असे आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ट्विट करण्यात आलेलं आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.